संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. वन महोत्सवानिमित्त ग्रामपंचायत चिखले-वढू येथे वन परिक्षेत्र मुरबाड पश्चिमेच्या किशोर परिमंडळाअंतर्गत वृक्षारोपण संपन्न. या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात विशेष सहभाग उल्हासनगर येथील समीक्षा कराओके स्टुडिओच्या गायक कलाकार यांनी घेतला होता. येथे उपस्थित वन अधिकाऱ्यांनी वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून देत उपस्थित आदिवासी बांधवांना कपड्याचे वाटप करून चमचमीत मिसळ पावचा आस्वाद देण्याचेही प्रयोजन केले होते. त्यामुळे हा वन महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड यावेळी करण्यात आली. यावेळी स्थानिक सरपंच, उपसरपंच, परिक्षेत्र वन अधिकारी मरळे, ज्याने हा उपक्रम राबविण्यासाठी प्रयत्न केले ते वनपाल खरेदादा, तर वन अधिकारी, कर्मचारी व ग्रामपंचायत चिखलेवडूचे नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मौजे चिखले गावामध्ये वनमहोत्सवाच्या निमित्ताने खरे सरांच्या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी आलो आलो आणि मी जास्त काही बोलणार नाहीये, पण मला एकंदरीत वातावरण बघून आणि जे सत्कार्य आपण करतोय ते बघून मला ह्या याच्यामध्ये परिसरामध्ये देवाचं अस्तित्व जाणवतं.
लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.